एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. नांदेडमध्ये एकाच कुटुंबातील 6 भाजप उमेदवारांचा पराभव, लोकांनी घराणेशाहीला नाकारले. नांदेड जिल्ह्यातील लोहानगर परिषदेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने चक्क एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी दिल्याचं समोर आलं होतं. त्यामुळे घराणेशाहीवरून काँग्रेसवर सातत्यानं हल्लाबोल करणाऱ्या भाजपाच्या भूमिकेवरून राजकीय वर्तुळात चर्चा देखील रंगली होती. लोहानगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपाने गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी जाहीर केली, तर नगरसेवक पदासाठी गजानन सूर्यवंशी यांची पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी, मेहुणा युवराज वाघमारे, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे या सगळ्यांना उमेदवारी दिली होती. मात्र जनतेनं या सगळ्यांना नाकारलं असून घराणेशाहीला थारा नसल्याचं दाखवून लोकांनी हे दाखवून दिलेलं आहे. भाजपने एकाच घरातील 6 जणांना तिकीट दिल्याचं जिल्ह्यात ही नगर परिषद चर्चेचा विषय बनली होती आणि इथे नगराध्यक्ष पदासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीने विजय मिळवलेला आहे. नांदेड जिल्ह्याचं लक्ष लोहानगर परिषदेकडे लागलेलं असून भाजप, राष्ट्रवादी ajitpawar गट आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत पाहायला मिळाली. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा लोहा बालेकिल्ला मानला जातो. आतापर्यंतच्या निवडणुकीत प्रताप पाटील चिखलीकर यांचे वर्चस्व राहिलेले आहे. लोहानगर परिषद एकूण 10 प्रभाग असून 20 नगरसेवकांसाठी ही निवडणूक होत होती. मंगळवारी अर्ज भरण्याचा शेवटच्या क्षणी काँग्रेस, भाजपा, राष्ट्रवादी ajitpawar, शिवसेना शिंदे गटासह सर्वच पक्षातील उमेदवारांनी अर्ज दाखल केले. भाजपाने या निवडणुकीत सर्व जागेवर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवले असले तरी एकाच कुटुंबातील 6 जणांना उमेदवारी दिली होती, ज्यात नगराध्यक्षपदासाठी गजानन सूर्यवंशी नगराध्यक्ष यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच पत्नी गोदावरी गजानन सूर्यवंशी यांना प्रभाग क्रमांक 7 अ, भाऊ सचिन सुभाषराव सूर्यवंशी यांना प्रभाग क्रमांक 1 अ, भावाची पत्नी सुप्रिया सचिन सूर्यवंशी प्रभाग क्रमांक 8 अ मधून, मेवना युवराज वसंतराव वाघमारे प्रभाग क्रमांक 7 ब मधून, भाच्याची पत्नी रीना अमोल व्यवहारे प्रभाग क्रमांक 3 मधून उमेदवारी देण्यात आली होती. Bureau report, SBN Marathi, Nanded.